नाही जिंकला.
कोर्टाची लढाई जिंकलेलोच आहे. आपल्या माध्यमातून सर्व देशामध्ये हा चांगला असा स- सकारात्मक ही बातमी काल आपल्या माध्यमातून सर्वांना कळाली. याकरता मी माननीय आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे, उच्च न्यायालय, उच्च न्यायालयातील सर्व वकील बांधव, आमचे शिवराज्य परिवाराचे सर्व साथ देणारे मावळे, हे अथक दिवस रात्र पडद्यामागे भरपूर असं प्रचंड काम करत होते. तुमच्या तुमच्या सर्व मीडिया टीमचे, प्रेसमधले सर्व लोक, पोलीस प्रशासन, बी एम सी प्रशासन, इथल्या स्थानिक जनतेचे, गणपती भक्त सर्व, या देशातून या सणानिमित्त आलेल्या सर्व नागरिकांचे काही कमी अधिक प्रमाणात या या तीन चार दिवसाच्या असुविधेमुळे ज्यांना त्रास झाला या सगळ्यांचे इथे मी आभार व्यक्त करतो. आणि कालचा जो उपसमितीने दादांजवळ जाऊन जो मार्ग काढण्याचा प्रयत्न केला त्याकरता माननीय मुख्यमंत्री, त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री, उपमंत्री, कॅबिनेट सब कमिटी, उपसमिती यांचेसुद्धा मी हात जोडून इथे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
राजा, ही झाली आंदोलनाबाबतची भूमिका, पण आज कोर्टाने अनेक विषयांवर आपली भूमिका मात्र कठोर कायम ठेवली. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान असो.
त्या त्या गोष्टी त्या गोष्टी इथे त्यांच्या याचिकेत नाही आणि जी जुनी याचिका ते सांगतायत त्याचा इथे काही संबंध नाही. ते आंदोलन झालं, त्या आंदोलनानंतर त्या आंदोलनातल्या काही चार गोष्टी झाल्या त्या इथे झालेल्या नाहीत. त्या कुणी केल्या, काय केल्या, हा त्या याचिकेच्या त्या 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 याचिकेचा भाग आहे. ही जी नवीन याचिका आहे जी या A M A M Y फाउ फाउंडेशनची आहे, याच्यामध्ये तसे कोणतेही ॲलिगेशन्स त्यांच्यामध्ये नव्हते. सरकारने स्वतः सकारात्मक दृष्टिकोनातून जे ॲफिडेविट केलं त्यामध्ये असे कुठे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं असं लिहिलेलं नाही आणि त्याही गोष्टी आम्ही मांडल्या. परंतु कोर्टाचं असं म्हणणं आहे की एक फॉर्मल ॲफिडेविट आपलं असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आता दादांना आपल्याला माहिती आहे, काल ते छत्रपती संभाजीनगरला इथून गेले. हा हा आनंदोत्सव Maharashtra च्या तमाम जनतेला दिवाळीसारखा आहे. सर्वांनीच इथे नि निश्वास सोडला. कोर्टाने सुद्धा हे अतिशय शिथिलतेने घेतलं आणि ते तुम्ही जे म्हणता गांभीर्यतेने, उलट कोर्ट असं म्हणत होतं की आज आपण सगळे हसत आहोत आणि हसण्यासारखी म्हणजे आनंद आनंदाने हसणं हे सगळ्यांसाठी आनंदाचंच असतं.
राजे, एक महत्वाचा मुद्दा, याचं वृत्त वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सगळे जबाबदार पत्रकार या ठिकाणी काम करत होते.
जी.
एक अत्यंत जबाबदार महिला पत्रकार, तिला आलेला अनुभव तिने मनोज जरांगे.
त्यांच्याबरोबर शेअर केला आणि त्याच्यानंतर तिला अनेक मराठा कार्यकर्ते, मावळे, समन्वयक यांच्याकडे ट्रोल केलं जात आहे.
जी जी
She is a very responsible and sensible journalist.
जी
तुम्ही आज या माध्यमातून थेट सगळ्या मराठा समाज कार्यकर्ते, आव्हान यांना काय सांगाल तुम्ही, हे कितपत योग्य?
हे दादांच्या शिवरायांनी घालून दिलेल्या विचारांचा मी वेळोवेळी याविषयी बोललेलो आहे. आमच्या मराठा समाजातल्या प्रत्येक आड्याखाली जी आमची माता असते ती गरीब असो, श्रीमंत असो किंवा कोणत्याही याच्या आर्थिक परिस्थितीतली असो, ती कधी आमच्या मुलांना महिलांकडे वाकड्या नजरेने पाहायला शिकवत नाही. तसे घरात कोणी आमच्यात संस्कार देत नाही. आपल्याला अनुभव तो चुकीचा आला, कदाचित गर्दी असल्यामुळे झालं असेल आणि असं कोणी करणार नाही. आणि दादांनी त्यावेळेसच स्पष्ट केलं, मनोज दादांनी कानाखाली काढा, आणि तो कदाचित कार्यकर्ता नसेलही. आणि जे तुम्ही म्हणता ट्रोल केलं त्याबद्दल जर ते काही कारणाने ते जर ट्रोल झाला असेल तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा हात जोडून अशा पत्रकाराची जी प्रामाणिक आहे तिची मी इथे माफी मागतो.
दुसरा एक सर प्रश्न, आंदोलनाचा विषय सुटलेला आहे, मात्र सरकारच्या उपसमितीनं जो काही निर्णय म्हणजे तोडगा जो काढलेला आहे, हैदराबाद गॅजेटचा असेल किंवा इतर ज्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्याच्या विरोधामध्ये जर कायदेशीर कोणी आव्हान देण्याचा प्रयत्न केला तर ती न्यायालयीन लढाई आपली कशी असणार आहे अंमलबजावणी होत असताना?
हां, ती न्यायालयीन लढाईसुद्धा दादांच्या मनोज दादांच्या सल्ल्यानेच आपण पुढे जाणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आपण कालच तिथे सगळी चर्चा केली. त्यांची मनस्थिती तुम्ही पाहिली, काल जो आनंद उत्सव होता आणि दादांनीसुद्धा सगळ्यांसमोर ते ठेवलं, तुम्हाला मान्य असेल तरच मी पुढे जाईल. आणि आपल्याला कल्पना असेल दादांनी कधीही कोणती गोष्ट, त्यांचे कपडे या माध्यमांसमोर बदलले. देशामध्ये जगामध्ये मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा असा हा नेता या समाजाला प्रामाणिक मिळाला, जो मला असं वाटतं की एक शिवरायांचा तो अवतार आहे आणि ह्या अवतारानं आपल्याला हे दिवस चांगले दिवस सोन्याचे आणले आहेत. त्याचा परिणाम दुष्परिणाम जो आहे कायदेशीर तो आपल्याला तपासावा लागेल. त्याच्यानंतर देखील ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे मांडाव्या लागतील. हा आता तिथे येणाऱ्याच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर एखादं काय झालंच, आपण काय ती शक्यता नाकारता येत नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण कायदेशीर त्यांच्या मार्गदर्शनातून, मनोजदादांच्या मार्गदर्शनातून पुढे जाऊ आणि मला नक्की खात्री आहे त्यात देखील अशी मी शिवरायांचरणी आपल्या सर्वांतर्फे विनंती हे मागणी करतो आणि तसे मी भावना व्यक्त करतो. आदराने सगळ्यांना पुन्हा एकदा ह्या सगळ्या आनंद उत्सवात आपण तिथे प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही आमच्याबरोबर होता आणि तुम्ही चांगलं पत्रिका, तुम्ही चांगल्या News देखील दाखवल्या, चांगल्या बातम्या देखील दाखवल्या, त्याबद्दल आपले माननीय न्यायालयाचे सुद्धा आभार मानतो. दादांची तब्येत लवकर बरी व्हावी अशी मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
दी थी तो आज कोर्ट में क्या हुआ, क्या डिस्कशन किया?
आ, ऐसा है, आज कोर्ट ने शुरू में ही सब अभी अच्छा माहौल था. माननीय कोर्ट ने यही कहा कि अभी सब लौट गए हैं तो आप आप सब खुश दिख रहे हो, तो सब एक हंसी हंसी मजाक का थोड़ा सा माहौल था और वो होना भी चाहिए. कल सब टेंशन में थे, सभी सभी जन टेंशन में थे, तो सरकार की द्वारा जो उपसमिति ने जो कल एक अच्छा निर्णय लिया, दादा ने भी उसको, मनोज दादा ने, आदरणीय मनोज दादा ने उसको सकारात्मक तरीके तरीके से लिया. और आप आपने देखा होगा जो माहौल था वो वहाँ का बहुत अच्छा था. जब ये यार वहाँ पे आया, जो छः सात मांगों में से पाँच छः मांगे वहाँ पे सरकार ने पूरी पूरी तरह से मा, मान्य की है और इसकी वजह से जो आनंद वहाँ पे था, जो माहौल था, जो जल्लोष था, आपने देखा कि हमारे जो खेत खलियान करने वाले जो सब किसान भाई है मराठा, जो उनको मराठा नवाजा जाता है, लेकिन ऐसी कोई जात है नहीं. ये किसान सभी जो किसान है खेत खलियान करते हैं, वहाँ पे ये मराठवाड़ा रीजन जो है वो आठ दस ज़िले में एक एक, एक ऐसा सकारात्मक माहौल गया जहाँ पे ये सब सभी जो यंग जनरेशन है अभी उनको ये फ़ायदा होने जा रहा है. और हम देखेंगे उसमें जो अड़चन आएंगी उसमें हम कुछ ना कुछ सुधार, दादा ने बोला है हम ज़रूर लाएंगे जो करना है.
सर, कोर्ट ने ये भी कहा कि पब्लिक प्रॉपर्टी को जो डैमेज हुआ था उसका,
वो पुराना मैटर था मैडम, उसका और इसके नए मैटर का कोई संबंध नहीं है और वो इधर का है भी नहीं. और जो उन्होंने दिखा है वो उनके तरफ से है, उसको आ, किस तरीके से वो ख़त्म हो गया मैटर, वो आंदोलन ख़त्म हुआ, वहाँ पे वो रिलेवेंट एफ I R हो गई. तो इसमें आज के ये आंदोलन में छब्बीस तारीख के बाद जो सिचुएशन है उसके ताल्लुकात में जो मैटर आया, ये पी I L में ऐसा कुछ हुआ नहीं, ना तो ऐसी कोई तकरार है, ना तो ए जी की तरफ से कोई ऐसी कोई डिमांड रखी गई, ना तो वैसे कोई किसी का एफिडेविट है. ये मैं आपको पूरी जानकारी के साथ कह सकता हूँ.
सर, कोर्ट का फिलहाल क्या आदेश है?
कोर्ट बोले कि फॉर्मल एक तुम एफिडेविट दे दो, लेकिन हम बोले अभी कल तो गए हैं, उनकी पूरी तबीयत आपने देखी है, एम्बुलेंस में ले उन उनको लेके जाना पड़ा. अभी छत्रपति संभाजीनगर गए औरंगाबाद, वहाँ पे अभी दादा का ट्रीटमेंट होगा. फिलहाल उन उनसे हम पूरी जानकारी लेंगे और ज़रूरत है तो हम एफिडेविट ज़रूर करेंगे. मैटर अभी वैसे फ़िलहाल इनफ्रक्चुअस हो गया है, ये आपके माध्यम से हम पूरी जनता को.
सरकार ने बहुत अच्छा तरी-, बहुत अच्छा कल जो निर्णय लिया, जो पहले लेना चाहिए था, यही मैं आपको बार बार कह रहा हूँ, पहले भी कहा था और उनको भी डेडलाइन थी छब्बीस तारीख तक, लेकिन कुछ अंदरूनी प्रेशर रहती है आपको, तो अंदरूनी बात मेरे से ज़्यादा आपको मालूम है. और मैं बार बार कहता था कि दादा की मांग के बारे में सरकार से आप पूछिए कि जो उन्होंने लिखित स्वरूप से पहले वाले आंदोलन में मान्य की थी कि हम करेंगे, उनको डेडलाइन भी दी गई थी. तो ये भी माहौल कल अच्छा हुआ कि सरकार ने वो निर्णय लिया. और आपको सबको बधाई. मनोज दादा की तबीयत जल्द से जल्द अच्छी हो, ये मैं मनोकामना व्यक्त करता हूँ और आप सभी पत्रकारों का आभार व्यक्त करता हूँ. धन्यवाद. कोर्ट का भी आभार व्यक्त करता हूँ. धन्यवाद.
राजे राजे माझा.